Good morning. सकाळची वेळ आहे आणि मी घेतलेला आहे बनवून मस्तपैकी गरमागरम चहा आणि त्याचबरोबर आज मी बनवलेली आहे मस्तपैकी अशी khari. तर पहिले आपण खाऊन बघूया की कशी ही khari आहे, कारण ही स्पेशली बनवलेली आहे मी माझ्या हाताने. Yes, for the first time. तर बघूया. हम्म, मस्त झाले. ॲक्च्युली झालं काय, काल मला वाटलं चहाबरोबर khari खावा, घरामध्ये बिस्किट होते, तर म्हटलं आज khari खायची क्रेविंग होती, तर निदान बघू तरी आपण एवढ्या वर्ष लहानपणापासून khari खातोय तर ती बनते कशी. ऑफकोर्स मैद्याची बनते हे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, बट तरी पण तिची प्रोसेसिंग काय आहे. तर हम्म, मी बघितलं यूट्यूबवर की khari कशी बनते आणि एकदम इझी recipe मला सापडलेली आहे. म्हटलं चला आपण पण बघूया आणि मी दोन्ही पद्धतीने ती करून बघितली. सो ही khari मी स्वतःच्या हाताने बनवलेली आहे. तर म्हटलं बनवले जातात तर तुमच्यावर, म्हणजे बनवणारच आहे तर तुमच्याबरोबर recipe मी कशी शेअर नाही करणार, तर नक्कीच ही recipe शेअर केलेली आहे. मी पण पहिल्यांदाच बनवलेली आहे. सो यामध्ये ती बरोबर झाली की नाही झाली हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्कीच सांगेल. सो नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, अगदी सोपी recipe आहे, तुम्ही पण एकदा घरी नक्की ट्राय करा. तर चला मग आता मी माझे हे फिनिश करते चहा आणि khari, आणि त्याच्यानंतर आपण बघूया मस्त अशी खारीची recipe. चला तर मग या एव्हरग्रीन अशा recipe ला सुरुवात करूया. तर यासाठी आपल्याला लागणार आहे मैदा आणि यामध्ये जास्त काही असे मेजरमेंट नाही आहे, म्हणजे आपण बऱ्याचशा recipe बघतो त्यामध्ये एका एक कपास मग अर्ध हे घ्या, मग अर्ध निम्म किंवा एक चौथा हिस्सा असं काहीतरी असतं, बट याला काहीच नाही, तुम्हाला हवा तेवढा मैदा घ्या. तर इथे मी दोन कप मैदा घेतलेला आहे, साधारण तीनशे ग्राम मी मैदा घेतलेला आहे इकडे. आणि चाळून घ्यायचा, नेहमीप्रमाणे माझी सवय आहे की मी मैदा वगैरे कोणतीही गोष्ट असेल ते चाळून घेते. सो इकडे आपण ह्याला चाळून घेऊया. दोन कप मैदा घेतलेला आहे, तुम्ही एक कपची करून बघा सुरुवातीला, किंवा मग कितीही तुम्हाला हवी तेवढी करू शकता. बस मैदा घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला स्वादानुसार मीठ टाकायचं आहे थोडंसं, कारण एकदमच फिक्की आपल्याला khari नको, khari म्हणजे खारट अर्थातच, तर त्याप्रमाणे ती टाकलेली आहे. आता इथे मी बटरचं यूज करते, एक चमचा बटर टाकलेला आहे. तर तुम्ही इथे तेलसुद्धा टाकू शकता, तूपसुद्धा टाकू शकता, काहीही चालेल, फक्त एक ऑइलवालं असं पदार्थ आपल्याला हवा आहे. आणि बस याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकायचं आहे. साधारण दोन कप भरून अगदी मैदा घेतला तर त्याला पाऊण कप ते एक कप पाणी लागू शकतं. ओके, तर या हिशोबात आणि जसं आपण आपलं नॉर्मल पोळीचं पीठ मळतो त्याप्रमाणे त्याला मळून घ्यायचं आहे. बाकी यामध्ये काहीही ॲड करायची गरज नाही आहे. म्हणजे पाहिलं ना तुम्ही, इतकं सोपं आहे. मलाही वाटायचं की बापरे khari म्हणजे काय आणि मग ती बेकरीमध्येच बनणार की काय असं वगैरे, तर असं काहीच नाही आहे. माझ्याकडे सुद्धा ओ टी जी आहे ओव्हन, बट त्यामध्येही मी आज करणार नाही, आपण ही गॅसवरच करणार आहोत, जेणेकरून सगळ्यांनाही बनवायला इझी जाईल. सो यस, इकडे पीठ तुम्ही पाहू शकता, पोळीचं जसं पीठ आहे त्याप्रमाणे मळून घेतलेलं आहे. खूप पातळही नाही मळायचं, खूप घट्टही नाही मळायचं, एकदम असंच नॉर्मल. आता याला ठेवूया जरा साईडला. बाकी याला काही असं खूप वेळ ठेवायचं वगैरे असंही काहीच नाही. आता आपल्याला बनवायचा आहे साठा, जो की मी तुम्हाला बघा साठ्याची करंजी दाखवली होती त्याचप्रमाणे सेम आपल्याला करायचं आहे. तुम्ही जर माझी करंजीची ती recipe पाहिली नसेल तर नक्की पहा, खूप छान झाली होती तीही आणि खूप छान प्रतिसादही तुमचा मिळालेला होता. तर साधारण इथे दोन चमचे माझ्याकडे तूप आहे या वाटीमध्ये आणि त्यामध्ये मी दोन चमचेच टाकणार आहे कॉर्नफ्लॉवर. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैदा ॲड करू शकता यामध्ये. दोन चमचे तुपामध्ये, इथे मात्र आपल्याला तूपच घ्यायचं आहे नॉर्मल टेम्परेचरवरचं, ना खूप थंड ना खूप पातळ, ओके, असंच असायला हवं. सो दोन चमचे तूप आणि त्यामध्ये दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. तुम्ही तांदळाचं पीठ किंवा मैद्याचं पीठ यापैकी तिन्हींपैकी एक काहीतरी घालू शकता. आणि याला मस्तपैकी अशी क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत फेटायचं आहे, क्रीमी बनवायचं घेऊन बनवायचं आहे आपल्याला, साठा तयार करून घ्यायचा आहे. खारीसाठी लागणारा साठासुद्धा आपला इकडे बनवून आता रेडी आहे. आता हे जे पीठ आहे ते घ्यायचं आहे आणि त्याचे आपल्याला आधी त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा छानपैकी मऊसूत करून घ्यायचं आहे या पिठाला एकदम चिकनं असं, आणि त्याच्यानंतर मग त्याचे समान असे भाग करायचे आहेत, जेवढे होतील तेवढे. आता तुम्ही किती पीठ घेता त्यावर निर्भर आहे. मी अगदीच थोडंच म्हणजे दोनच कपचं घेतलेलं आहे, त्याच्यामुळे याचे चारच भाग पडणार आहेत. सो चार भाग करून घ्यायचे आहेत व्यवस्थित मळून घेतल्यानंतर, आणि त्याच्या मोठ्या मोठ्या अशा पोळ्या लाटायच्या, जेवढ्या पातळ लाटू शकता तेवढ्या पातळ लाटायच्या आहेत. म्हणूनच पीठ आधीच व्यवस्थित मळायचं आहे. खूपच असं पातळ लवचिक पीठ मळ मळलं तर मग पोळी व्यवस्थित लाटली जाणार नाही, कारण मैद्याची पोळी आपण कितीही लाटली तरी ती पुन्हा श्रिंक होऊन कमी होते. त्याच्यामुळे तर इथे तुम्ही पिठाचा वापर करू शकता, मैद्याच्याच ऑफकोर्स. आणि चार भाग करून याचे आपल्याला पोळ्या मोठ्या मोठ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर आता ते काम मी करून घेते. चारही पोळ्या माझ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपल्याला घ्यायचा आहे हा साठा. तर त्याची कन्सिस्टन्सी पण पाहून घ्या एकदा, अशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी हवी आहे, घट्ट नको आहे आपल्याला. आणि याला जसं की आपण करंजीसाठी लावलं होतं ना साठा, त्याचप्रमाणे पूर्णपणे या चारही पोळ्यांना आपल्याला हा साठा पहिले लावून घ्यायचा आहे. आता यामध्येही तुम्हाला जर कमी जास्त वाटला तो म्हणजे संपला तुमच्याकडून, दोन चमच्याचा घेतलेला आहे मी, तर तुम्ही पुन्हा एकदा तो बनवू शकता, काहीही हरकत नाही आहे. तर व्यवस्थित प्लेन अगदी कडांनासुद्धा लावायचा आहे आणि मध्येसुद्धा असा हा साठा पूर्णपणे आपल्याला लावून घ्यायचा आहे चारही पोळ्यांना.
आता जसं की मी आधीच सांगितलं की हा पदार्थ मी सुद्धा पहिल्यांदाच ट्राय करते, बट इथपर्यंतची प्रोसेस ही आपल्या ओळखीची आहे, करंजीसाठी आपण करतो. तर थोड्याशा पोळ्यासुद्धा माझ्याही कमी जास्त झाल्या होत्या, म्हणजे लहान मोठ्या अशा झाल्या होत्या. तर मी साईडचं मग कट करून टाकलेलं आहे आणि आता पूर्ण चारही पोळ्यांना साठा लावून झाल्यानंतर त्याची घडी घालण्याची जी प्रोसेस आहे ती आपण पाहून घेऊया. सो याची जी फोल्डिंग आहे ना ती आपल्याला बॉक्स पद्धतीने करायची आहे. एका बाजूने उचलून मी मध्ये घेतलेले आहे घडी चारही पोळ्यांची एकदाच, आणि त्यावरही आपल्याकडे जेवढा उरलेला साठा आहे तो लावायचा आहे. त्याच्यानंतर या बाजूने सुद्धा त्यावर आपल्याला घडी घालायची आहे. सो अशा पद्धतीने आपल्याला पूर्णपणे याला फोल्ड करून बॉक्स घडी अशी घालून घ्यायची आहे. आता साठा पातळ आहे तर त्याच्यामुळे लगेच जर लाटायला घेतलं, घेऊ शकता, काही हरकत नाही आहे, बट जर लगेच लाटायला घेतलं तर आपल्याला व्यवस्थित अशी पुन्हा पोळी लाटता येणार नाही. येस, याची आपल्याला पुन्हा पोळी लाटायची आहे. तर व्यवस्थित पोळी लाटता यावी यासाठी आपल्याला निदान दहा ते पंधरा मिनटं याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. खाली फ्रीजमध्ये, फ्रीझरमध्ये नाही, नाही तर एकदमच कडक होईल. सो जास्त वेळसुद्धा नाही ठेवायचं, खूप कडकसुद्धा नाही करायचं आपल्याला, एक लाटता येण्यासारखं आपल्याला पीठ हवं आहे. सो याला आपल्याला बॉक्स प्लेट करून घ्यायची आहे मस्तपैकी. आणि तुम्हाला सांगते अशा पद्धतीने बॉक्स बनवलेले आपल्याला रेडीमेडसुद्धा मार्केटमध्ये मिळतात. सर तुम्हाला हवं असेल कधी इझी पद्धत अजून तर तुम्ही मार्केटमधूनसुद्धा या khari शीट्स म्हणतात त्याला, तर खारीच्या शीट्ससुद्धा आणू शकता. सो छानपैकी आता आपण याला काय करूया, एका डब्यामध्ये पॅक करून ठेवूया फ्रीजमध्ये आणि पंधरा मिनिटांनी आपण याला पुन्हा लाटायला घेऊया. तर पंधरा मिनिटांनी इकडे मी याला लाटायलासुद्धा घेतलं. मला वाटलं मी व्हिडिओ चालू केला आहे बट तो नाही झाला, सॉरी त्याबद्दल. मग मी मध्येच थांबले आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, जशीच्या तशी चौकोनी जी घडी आहे ती मी लाटायला सुरुवात केली होती आणि एवढी अशी लाटून झालेली आहे. आता हे जी पोळी आहे आपल्याला, आपण आधी खूप पातळ पातळ पोळ्या लाटल्या, सॉरी आधी खूप आपण पातळ पातळ पोळ्या लाटून घेतल्या होत्या आणि नंतर मग त्याला घडी केली होती. बट आत्ता आपल्याला थोडंसं जाडसर अशी ही पोळी लाटायची आहे. पूर्ण जेवढा तो बॉक्स आपण म्हणजे फोल्ड आपण करून ठेवला होता ना तसाच्या तसा तो लाटायला घेतलेला आहे. आणि थोडीशी एक सेंटीमीटर जाड अशी एक दीड सेंटीमीटर जाड असं आपल्याला ही पोळी ठेवायची आहे. आता ही लाटून झाल्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणत्याही शेपमध्ये या खारीची डिझाईन पाडू शकता. तर मी आपली रेग्युलर टिपिकल जी असते चौकोनी तीच केलेली आहे आणि मला काहीही वाया घालवायचं नाही, कारण बरेच जण साईडचं कट करून मग एकदम शेपमध्ये करतात. तर ठीक आहे, आपण घरगुतीच खायला करतोय, काय ऑर्डरची नाही ही, त्याच्यामुळे मी डिरेक्टलीच कट करणार आहे, जसा शेप येईल तसा. फक्त आपल्याला छान अशी खारी झाली पाहिजे. सो तुम्ही पहा आणि मग पुढची प्रोसेस मी सांगते.
तर अशा प्रकारे मी khari पूर्ण कट करून घेतलेली आहे ही शीट आणि तुम्ही पाहू शकता एवढा जाड असा लेअर आहे आणि त्यातले आतले लेअरसुद्धा आपल्याला विजिबली, अ, विजिबल आहेत, म्हणजे दिसतात. ओके, सो आता हे जे आहे ते खाली चिकटू नये पटकन, कारण मैदा लगेच खाली चिक चिकटतो सरफेसला, त्याच्यामुळे याला पटापट काढून आपण एका प्लेटमध्ये मैदा पसरून त्यावर ठेवूया किंवा मग डिरेक्टली, अ, डिरेक्टली याला ब-, बटर पेपरवर ठेवूया आणि, अ, baking ची जी प्रोसेस आहे ती करूया. तर baking साठी इकडे मी मोठं पातेलं घेतलेलं आहे. ज्याप्रमाणे आपण केक बेक करतो त्याचप्रमाणे सेम मोठं पातेलं घ्यायचं, त्यामध्ये एखादी रिंग ठेवायची उंच व्हायला आणि त्यावर तुम्ही ज्या कोणत्याही भांड्यामध्ये ठेवताल त्याला तेल लावा खाली किंवा बटर पेपर टाका आणि त्यावर या शीट्स ठेवून द्या. ओके, कारण आज आपण ओ टी जीमध्ये मी तुम्हाला नाही सांगत आहे, आपण गॅसवरच करूया. सो त्या पद्धतीने पहिले आपण याला बेक करायला ठेवून देऊया आणि त्यानंतर आता बेक करायला तर याला फार वेळ लागणार, म्हणजे वीस ते तीस मिनटं लागू शकतात. आणि जर तुम्हाला झटपट आणखी ही पटकन ही khari खायची आहे लगेचच, तर तुम्ही हिला सोप्या पद्धतीने आपल्या तळू शकता. येस, तर तळून तर ही आणखी फुलते, माझा अनुभव असा झालेला आहे की तळून ही आणखी छान फुलते. तर आपण दोन्ही पद्धतीने करूया. चला तर मग पाहूया baking ची khari कशी होती आणि तळलेली khari कशी होती ती.
You know.
सो पाहिली की मग तुम्ही ही खारीची recipe मी कशी बनवलेली आहे ती. थोडीफार गडबड झाली असेल किंवा काय, कारण मी ही फर्स्ट टाईम बनवलेली आहे. सोपी recipe आहे, तुम्हीही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला कशी वाटलेली आहे ही recipe. अगदी सोप्याच पद्धतीने आहे आणि ठीक आहे, बाहेरचे म्हणजे, अ, तिथे मार्जरीन वापरतात किंवा बऱ्याचशा प्रिझर्वेटिव्ह वापरतात जे आपल्याला हानिकारक आहे आपल्या शरीरासाठी. अर्थात या म्हणजे याचा अर्थ अजिबात असा नाही की मी कधी बाहेरून आता खारीच आणणार नाही किंवा काय खाणार नाही, मी घरी बनवेल, असं काही नाही.
एकदा ट्राय करायला लाईफमध्ये काहीच हरकत नाही आहे घरी. सो मस्त अशी ही khari आपली आहे आणि छान झाली आहे. मला जास्त बेक केलेली khari आवडली, कारण त्यामध्ये तेलाचं प्रमाण पण म्हणजे नाही आहे, कमी आहे आणि ती कुरकुरीत पण झालेली आहे तळलेल्या तळलेल्या खारीपेक्षा. कारण तळलेली khari थोड्या वेळाने थोडीशी आतल्या साईडने नरम पडली, हा माझा अनुभव आहे, मी अगदी ऑनेस्टली सांगते. बट येस, तुम्हीही करून बघा. थोडं जास्त वेळ त्याला अजून तळलं असतं तर कदाचित नरम नसती पडली. ठीक आहे, ओव्हरऑल छान एक्सपिरियन्स होता आणि छान अशी recipe होती. तुम्हाला आवडली का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye bye. आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. Bye bye.